नाशिक शहरात गोवंश जनावरांची कत्तल करणारे आणि त्यांचे मांस विक्री करणाऱ्या आरोपितांवर कडक कारवाई करण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सक्त आदेश दिलेत. तसेच पोलीस आयुक्त यांनी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांची नाशिक शहर आयुक्तालय कार्यक्षेत्रात गोवंशीय जनावरांची कत्तल आणि त्यांची मांस विक्री करणाऱ्यांवर कारवाईबाबत नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करून प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. दिनांक 24 मेला रात्री गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार रात्र गस्त करत असताना पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की वडाळागाव इंदिरानगर येथे चारचाकी वाहनामध्ये गोवंशीय जातीचे जनावरे कत्तलीसाठी येणार आहेत. सदर बातमी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली वडाळागाव इंदिरानगर परिसरात सापळा रचला असता दिनांक 25 मेला सकाळी 7:30 वाजता अक्रम शेख यांच्या मालकीची जागा बिस्मिल्लाह लॉन्स समोरील पत्र्याच्या शेडमध्ये वडाळागाव नाशिक येथे आरोपी रिझवान नूर आलम शेख, अय्याज फैयाज बागवान यांनी एक पिकअप बोलेरो चारचाकी वाहन यामध्ये 10 गोवंश जातीची जनावरे बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी आणली. सदर गोवंश जातीची जनावरे आरोपी सद्दाम बबलू कुरेशी, नदीम चांद शेख, अजीज कदीर कुरेशी यांच्या सांगण्यावरून गिरनारे परिसरातून कत्तलीसाठी आणली आहेत. यावेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा रचून शिताफीनं रिझवान नूर आलम शेख आणि अय्याज फैयाज बागवान यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील कत्तलीसाठी आणलेली 10 गोवंश जातीची जनावरांची सुटका करून तपोवन येथील गोशाळेमध्ये जमा केली. सदर आरोपितांनी महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश जनावरांची बंदी हत्या कायदा लागू असताना सदर कायद्याचे उल्लंघन करून गोवंश जातीची जनावरे बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी आणली म्हणून इंदिरानगर पोलीस ठाणे येथील महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम नियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.